आज आपण maharashtra तील amravati जिल्ह्यातील मेळघाट व्याघ्र प्रकल्पातून विस्थापित झालेल्या आदिवासींच्या संघर्षाबद्दल बोलत आहोत. राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद आणि राष्ट्रीय आदिवासी छात्र संघ आदिवासींवर होत असलेल्या अन्याय आणि अत्याचाराविरोधात न्याय मिळवून देण्यासाठी चरणबद्ध आंदोलन करीत आहेत.
सध्या संपूर्ण देशभरात आदिवासींवर मोठ्या प्रमाणावर अन्याय आणि अत्याचार वाढत आहे. त्यांना त्यांच्याच जल, जंगल, जमीन यापासून बेदखल केले जात आहे आणि त्यांची कला, सभ्यता, संस्कृती, रीतिरिवाज आणि बोलीभाषा ह्या सुद्धा नष्ट केल्या जात आहे. यांचे एक जिवंत उदाहरण म्हणजे दोन हजार अकरा बारापासनं maharashtra तील amravati जिल्ह्यात मेळघाट व्याघ्र प्रकल्प क्षेत्र आणि पुनर्वसनाच्या नावाखाली झालेलं विस्थापन. या षडयंत्रांमुळे आदिवासींच्या मूलभूत हक्काचं हनन झालं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हे विस्थापित आदिवासी लोक आपल्या हक्क अधिकारांसाठी आणि न्यायासाठी शासन प्रशासनाकडे विनंती करीत आहेत, परंतु त्यांना अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारचा न्याय मिळालेला नाही. याच कारणामुळे मेळघाट पुनर्वसन विस्थापनाच्या षडयंत्राचा पर्दाफाश करण्यासाठी आणि आपल्या न्यायपूर्ण हक्काधिकारांसाठी हे चरणबद्ध आंदोलन सुरू करण्यात आलं आहे.
पाचवी अनुसूची सहावी अनुसूची संविधानामध्ये लागू केली आणि लागू केल्यानंतर पाचवी अनुसूची सहावी अनुसूची काय म्हणते का बाबा मेळघाटमधल्या मेळघाटमध्ये पाचव्या सहाव्या अनुसूचीमध्ये पुनर्वसन आणि विस्थापित करता येत नाही.
मेळघाटमध्ये व्याघ्र प्रकल्पाच्या नावाखाली आठ गावातील लोकांना, आदिवासींना विस्थापित करण्यात आलेलं आहे आणि त्या विस्थापित झालेल्या ठिकाणी त्यांना शाळा नाही, दवाखाने नाही, रोजगार नाही, शेती नाही, कोणत्याही सोयीसुविधा सरकारने दिलेल्या नाही.
परंतु काही काळामध्ये इतक्या शासकीय प्रशासकीय यंत्रणेने किंवा राजकीय दबावामुळे, आमदार खासदार यांच्या दबावामुळे आदिवासींचं पुनर्वसन केलं.
त्यामुळे तिथले आदिवासी अ, सोयी सुखसोयी अभावी मरत आहे.
परंतु पुनर्वसन करताना ज्या योग्य अटी, ज्या मूलभूत सुविधा त्यांना मिळायला पाहिजे, नोकरी मिळायला पाहिजे, शेती मिळायला पाहिजे, उद्योगधंद्यासाठी जागा मिळायला पाहिजे, ते मिळाली नाही.
आतापर्यंत चारशे ते पाचशे आदिवासी इथे मेलेले आहेत, परंतु सरकारला अजूनपर्यंत जाग आलेली नाही आहे. त्यांनी अनेक आंदोलनं केले, अ, मोर्चे काढले, परंतु सरकार दखल घेत नाही आहे.
परंतु आता आणि amravati जिल्ह्यातून पुनर्वसन त्यांचं अकोला जिल्ह्यामध्ये झालं, म्हणजे हे तर लाजिरवाणी बाब आहे.
आणि म्हणून अ, या आमच्या मागण्याची दखल घेण्याकरता आम्ही हा मोर्चा राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या वतीने आज काढलेला आहे, विभागीय कार्यालयावर काढलेला आहे.
या देशामध्ये पहिली घटना अशी आहे का या amravati म्हणजे amravati जिल्ह्यातला एखादा व्यक्ती हा बाकीच्या अकोला जिल्ह्यामध्ये जातो आणि अकोला जिल्ह्यामध्ये त्याला शेती नाही, तिथं रोजगार उपलब्ध नाही, तिकडे कोणी त्याला विचारत नाही, कोणी ओळखत नाही, समाज बांधव नाही, अशा लोकांचं तिथं पुनर्वसन करण्यात आलं आदिवासी समाजातल्या लोकांचं.
आमची अशी मागणी आहे की जे विस्थापित झालेले लोक आहेत त्यांच्या बेकायदेशीर गुन्हे दाखल करण्यात आले आहे, ते गुन्हे त्यांचे वापस घेण्यात यावे. त्यानंतर त्यांची जल, जंगल, जमीन त्यांना बहाल करण्यात यावी आणि प्रत्येक आदिवासीला एक करोड नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी आमची मागणी आहे.
त्यामुळे आमची एक मागणी आहे का पाचवी सहावी अनुसूचीनुसार तिथे पुनर्वसन करता येत नाही, तिथल्या गावांना विस्थापित करता येत नाही, अशा कित्येक गावांना त्यांनी विस्थापित केलं.
याकरता हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
त्यामुळे आज मोर्चा काढलेला आदिवासी एकता परिषदेच्या माध्यमातून. त्यामुळे आम्ही सरकारला आणि इथल्या प्रशासनाला आणि इथल्या आदिवासी मंत्र्याला, त्याच्यानंतर मुख्यमंत्र्याला सांगू इच्छितो का जे आदिवासींचं पुनर्वसन तुम्ही एखाद्या पाचवी सहावी अनुसूची म्हणून करता, फक्त तुम्ही खनिज काढण्यासाठी करता, तिथल्या धनसंपदा जमा करण्यासाठी करता, त्यामुळे हे थांबलं पाहिजे. अन्यथा पुऱ्या maharashtra मध्ये, maharashtra च्या भारतामध्ये मोठा मोर्चा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
राष्ट्रीय संरक्षक वामन मेश्राम सहाय्य आणि राज्य नेतृत्व रामकृष्ण विगर यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलनाचे तीन मुख्य टप्पे निश्चित करण्यात आले आहेत. या तीन टप्प्यांमध्ये आंदोलन सुरू असून अंतिम टप्प्यात बुधवार अठरा जून रोजी विभागीय आयुक्त कार्यालय amravati येथे एक विशाल रॅली आणि धरणे प्रदर्शन संपन्न झाले.
हे आंदोलन आता नाही तर कधीच नाही या घोषणेसह जल जंगल जमीन वाचवण्यासाठी आणि आदिवासींचे अधिकार सुनिश्चित करण्यासाठी आहे.
राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या माध्यमातून आणि भारत मुक्ती मोर्चा कार्यालयाच्या माध्यमातून हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या मार्फत आदिवासींना जे विस्थापित आदिवासी केले आहे मेळघाटमध्ये व्याघ्र प्रकल्पाच्या नावावर, तर त्या आठ गावांना कोणत्याही प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या नाही.
जे आठ गावाचे प्रक जे विस्थापन करण्यात आलेलं आहे मेळघाटमधून अकोट शहरामध्ये, जे शेड्यूल एरियातून नॉन शेड्यूल एरियामध्ये त्यांचं विस्थापन हे गैरकायदेशीर आहे आणि त्यांचं जे विस्थापन करण्यात आलं ते बे बेकायदेशीर आहे.
विस्थापित करण्याअगोदर त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला तुमची जमीन देण्यात येईल, शाळा, दवाखाने, रोजगार, नोकऱ्या देण्यात येईल, पण अजूनपर्यंत त्यांना कुठल्याही सोयीसुविधा दिलेल्या नाही आहे आणि यामुळे तिथे आदिवासी मरत आहे.
त्यांना जो आश्वासन दिलं की आम्ही त्यांना पैसा पुरवू, त्यांना आम्ही नो नोकऱ्या देऊ, शेती देऊ, उद्योगधंदे देऊ, मूलभूत सुविधा पुरवू, असं कोणतंही सरकारनं या दहा पंधरा वर्षामध्ये केलं नाही.
आतापर्यंत जवळजवळ चारशे ते पाचशे आदिवासी तिथे मेलेले आहे, परंतु सरकार दखल घेत नाही आहे. आणि आतापर्यंत आदिवासी अनेक मोर्चे काढलेले आहे, आंदोलनं केलेली आहे, परंतु प्रशासनाला अजूनपर्यंत जाग आलेली नाही आहे.
त्यामुळे त्यांच्या अनेक समस्या तयार झाल्या. भूकबळी नस भूकबळीमुळे, नोकऱ्या नसल्यामुळे, उद्योगधंदे नसल्यामुळे सहाशेच्या वर लोक तिथे मेलेले आहेत आणि यासाठी आज हा मोर्चा कार्यालय काढण्यात येत आहे विभागीय कार्यालयावर.
त्याच्यामुळे राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या वतीनं हा महामोर्चा काढण्यात आलेला आहे.
मागण्या अशा आहेत की सरकारनं प्रत्येक कुटुंबाची नुकसान भरपाई म्हणून एक करोड द्यावी, दुसरं त्या कुटुंबातील व्यक्तीला नोकरी देण्यात यावी एका व्यक्तीला, तिसरं त्यांचं परत त्यांचं पुनर्वसन त्या शेड्यूल एरियामध्येच करण्यात यावं आणि चौथं त्यांची जी शेती गेली ती शेतीसुद्धा त्यांना परत मिळावी, अशी आमच्या मागण्या आम्ही घेऊन येत आहे.
हा एक महत्त्वाचा संघर्ष आहे आणि सर्व S C, S T, O B C, minority आणि मूलनिवासी बहुजन समाजातील लोकांना आणि सामाजिक संघटनांना विनंती आहे की त्यांनी या चरणबद्ध आंदोलनात तन मन धनाने सहकार्य करावे.